नमस्कार. आता आजी, ऐश्वर्या आणि सारंग बसलेले असतात. तेवढ्यात बाहेरून एक बाई येते. आता त्या बाईला बघून सर्वच जण घाबरतात. तेव्हा सारंग विचारतो, कोण आहात तुम्ही? तेव्हा ती बाई म्हणते, मी पार्वती रणदिवे, पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. माझा मुलगा ऋषिकेश कुठे आहे तो? ऋषिकेश बाळा, ऋषिकेश बाळा अशी ती हाका मारत असते. तेवढ्यात घरातली सर्वजण तिथे येतात. ऋषिकेश येतो आणि म्हणतो, कोण आहात तुम्ही? तेव्हा पार्वती म्हणते, ओळखलं नाहीस बाळा, मी तुझी आई पार्वती आई. आता ऋषिकेशला खूपच आनंद होतो. ऋषिकेश म्हणतो, आई, आई तू जिवंत आहेस, आणि येऊन तो आपल्या आईला मिठी मारतो. आता नानासुद्धा हादरतात की पार्वती जिवंत कशी, पार्वती जिवंत कशी राहिली असा ते विचार करत असतात. आता सुमित्रा, जानकी सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता सारंग आणि ऐश्वर्या तर घाबरलेले असतात. त्यांना असं वाटतं की हे सुमित्राचं भूतच आहे की काही, म्हणून दोघांचीही बोबडी वळालेली असते. काय करावं काय बोलावं हे दोघांनाही सुचत नसतं. त्यानंतर जानकी म्हणते, पार्वती आई तुम्ही आलात, आणि जाऊन ती पार्वती आईंचा आशीर्वाद घेते. आता जानकीला ती मिठीत घेते. जानकीला सुद्धा बरं वाटतं, पण नानांचा विश्वास बसत नसतो की पार्वती जिवंत कशी असू शकते. नाना पण जवळ येतात आणि म्हणतात, पार्वती, पार्वती तू जिवंत आहेस, तू जिवंत कशी काय? तेव्हा आता लगेच पार्वती सगळी काही जे काही घडलं ती हकीकत सांगायला सुरुवात करते. आता ऐश्वर्या म्हणते, हे काय मध्येच आता आलं, पार्वती ही कुठनं आली, आता उत्पन्न झाली, ही मेलेली होती ना, ही जिवंत कशी झाली? मी आता एक प्लॅन करणार होती आणि मध्येच हे काय आता झालं, असं ऐश्वर्या विचार करत असते. तर आता सुमित्रा पुढे येते आणि पार्वतीजवळ जाते. तेव्हा पार्वती म्हणते, सुमित्रा अगं छान सांभाळलं आहेस तू माझ्या मुलाला, त्याला चांगले संस्कार दिले आहेस, जसं मी सांगितलं तसंच तू केलं आहेस. सुमित्रा म्हणते, हो पार्वतीताई, मी ना ऋषिकेशला माझ्या पोटच्या मुलाप्रमाणेच वाढवलं, त्यालासुद्धा तेवढंच प्रेम, माया आणि आपुलकी दाखवली, त्याच्यावरसुद्धा मी चांगले संस्कार केले आहेत. आता नाना म्हणतात, पार्वती, पार्वती तू मला पहिले सांग, तू जिवंत कशी? आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसला असतो की नक्की ही पार्वती जिवंत कशी? तर आता खरंच ही पार्वती आहे का, की हा ऐश्वर्याचाच एक डाव आहे? प्रॉपर्टीचे पेपर्स मिळवण्यासाठी ऐश्वर्याने केलेला हा प्लॅन तर नाही ना? तिला हाताशी धरून ती आता प्रॉपर्टीचे पेपर मिळवणार आहे आणि ही पार्वती नसून दुसरीच कोणती तरी बाई आता ऐश्वर्याने उभी केलेली आहे. हे जानकी आणि ऋषिकेशला समजेल का? आणि जेव्हा समजेल तेव्हा सर्वजण ऐश्वर्याचं काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.